नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत करतोय. जशी बातमी आली तसं मी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. सगळ्यात महत्त्वाचं, आपण डेली ज्या ज्या काही नोकऱ्या येत आहे त्याची तयारी करतोय. आत्ताच आपण काही दिवसांपूर्वी बघितलं असेल, महाराष्ट्र पोस्टाची नोटिफिकेशन असेल. आवाज येतोय सर्वांना? चला ओके, आवाज येतोय सर्वांना व्यवस्थित? मला एकदा जय महाराष्ट्र उद्या कमेंट बॉक्समध्ये कोण कोण आहे. तर बघा, याच्या आधी ज्या काही स याच्या आधी काही ज्या नोटिफिकेशन आलेलं आहे बरोबर, तर त्याची आपण परिपूर्ण तयारी करतो विद्यार्थ्यांनो, परिपूर्ण पद्धतीने. तर आत्ता जे काही नोटिफिकेशन आलेलं आहे आपल्याला, तर त्याच्या संदर्भात आपण महत्त्वाची माहिती बघतोय. आत्ता जशी बातमी आपल्याला कळली आहे तसं आपण तुमच्यापर्यंत कळवण्याचा प्रयत्न करतोय. जस्ट मिनिट, कोण कोण आहे आपल्या लेक्चरला मला एकदा कन्फर्मेशन घेऊ द्या. जय महाराष्ट्र सर्वांना. कोण कोण आपल्या लेक्चरला उपस्थित आहे मला बघू द्या एकदा. मेन चॅनलवरती या विद्यार्थ्यांनो, सगळ्यांना विनंती आहे. जस्ट मिनिट, ओके, चला सगळे विद्यार्थी जोडले जातील आपल्याशी. Okay, just minute.